हॅलो.
अहो ऐका.
अगं बोल ना.
अहो, तुम्ही कसे आहात?
मी तर ठीक आहे. तू कशी आहेस सांग?
हं, मी तर ठीक आहे. ते सगळं ठीक आहे. तुमचा आवाज एवढा डल का वाटतोय? काय झालं हो तुम्हाला?
नाईट ड्युटी केल्यानंतर आत्ता रूममध्ये येऊन झोपलोय ग मी. दोन दिवसांपासून मला ताप आहे.
काय झालं हो? काय म्हणताय तुम्ही? ताप आहे तुम्हाला?
हो ना, ताप आहे.
असं आहे तर तुम्ही घरी येऊ शकता ना?
हे असं का बोलतेस ग तू? मी भेंडी बाजारात काम करतो का? मी तर फॉरेनमध्ये काम करतो ना, तुला माहीत नाही का?
तुम्ही तिथे तापामध्ये एकटे कसं काय सगळं मॅनेज करणार? म्हणून मी असं म्हणत होती.
हं, तू चिंता करू नकोस. मी औषधं घेतली आहेत. मी लवकरच बरा होईन.
हं, ठीक आहे हो. स्वतःची काळजी घ्या. अहो, तुम्ही गावाला परत कधी येणार आहात?
कमीत कमी मला तिथे यायला अजून सहा महिने तरी लागतील.
काय हो, लग्नानंतर एका महिन्यातच तुम्ही तिकडे चालला गेलात. तुम्हाला जाऊन आता सहा महिने झाले आहेत. तुम्हाला परत यायला अजून सहा महिने लागणार आहे?
हो अगं, नक्कीच. सहा महिन्याच्या आत मी तिथे परत येईन.
तुमच्याशिवाय मला इकडे एकटं राहणं जरा कठीण होत चाललंय हो.
तुझ्यासोबत तर तुझी आई आहे ना? तुला कसला त्रास?
असं काय बोलताय तुम्ही? कोणीही सोबत असलं तरी तुमच्यासारखी साथ नाही ना?
हं, हं. मला माहिती आहे.
इथे आमच्या गावात माहितीये, आपल्या पाठीमागे आपल्याबद्दल माहितीये काय काय बोलत असतात?
काय बोलतात ग? जरा मलाही सांग ना.
मी घरातनं बाहेरही निघाली ना, तर सगळे माझ्याकडे असं विचित्र बघत असतात. माझ्या समोरच मला म्हणतात, नवऱ्याला फॉरेनला पाठवून माहिती नाही ही एकटी कशी राहते, असं सगळं बोलतात.
अगं जग तर बोलतच राहील ग. पण त्यांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नको देऊ तू.
नाही हो. यावेळी जेव्हा तुम्ही इकडे येणार तेव्हा इकडेच राहण्यासाठी या हं. आपण गावातच एक छोटं-मोठं दुकान उघडून आपलं आयुष्य काढूया.
अगं हे सगळं काय बोलतेस ग तू?
समजून घ्या हो. इतके दिवस फॉरेनला राहिलात ते खूप आहे. आता अजून मी तुमच्याशिवाय इकडे एकटी जगू शकत नाही. लग्नानंतर एका मुलीला एकटं जगणं खूप कठीण असतं माहितीये का?
अगं मी काय इथे आनंदी जगतोय का? आमची हालतच अशी झाली आहे ना. डार्लिंग, काही दिवसांचाच तर प्रश्न आहे ना. आणखी काही दिवस इथे काम केल्यानंतर माझ्या हातात खूप पैसे येणार आहेत. त्यानंतर आपण आपल्या गावामध्येच एक छोटंसं डिपार्टमेंटल स्टोअर उघडूया.
हं, ठीक आहे हो. माझं म्हणणं तर तुम्हाला कधीच ऐकायचं नसतं ना?
आपल्या भविष्यासाठीच बोलतोय मी हे सगळं. आपण घरासाठी किती लोन घेतलंय तुला माहिती आहे की नाही? जर दोन तीन वर्ष मी इथे काम करू शकलो ना, तर आपले सगळे कर्ज मी फेडून टाकीन.
हं, ठीक आहे हो. जर तुम्ही निर्णय घेतलेलाच आहे, तर मी यात काय बोलू शकते सांगा?
हं, ठीक आहे, ठीक आहे.
कुठल्या ना कुठल्या तऱ्हेने अशाच प्रकारे मॅनेज करत राहा तू. मी तिथे आल्यावर आपण दोघं बोलून कुठला तरी नवा व्यापार सुरू करू. तुला कळतंय ना?
हं, ठीक आहे हो.
ठीक आहे डार्लिंग, माझं पूर्ण अंग दुखतंय आणि मला खूप झोपही येते.
हं, ठीक आहे. स्वतःची काळजी घ्या हां.
हं, ठीक आहे, बाय.
हं, बाय. हं? हां? अरे बापरे! अरे आ, अरे
हा बोल, काय आहे?
अहो ऐका, इथे किचनमध्ये उंदीर आलाय.
अगं हे काय, मी ऑफिसमध्ये आहे. का त्रास देते उगाच? उंदीर आला तर उंदीर मारायचं औषध ठेव.
ते ठेवलं तरी त्याला काही नाही होणार.
अरे मला ऑफिसमध्ये खूप सारं काम आहे यार. यावेळी फोन करून मला का त्रास देतेस?
हं. आता मी काय करू हो?
ठीक आहे, तो उंदीर कुठे आहे आता?
तो किचनमध्येच आहे. जेव्हा तो किचनच्या बाहेर जाईल तेव्हाच मी स्वयंपाक करू शकेल ना.
अच्छा असं आहे का? तू एक काम कर, अ, वरच्या घरात अ, एक माणूस आहे ना, त्याच्या घरी जाऊन सांग की उंदीर आलाय घरात.
हं. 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 हं.
त्याला विचार की तो घरात येऊन उंदराला मारून बाहेर फेकू शकेल का?
हं.
ठीक आहे.
ठीक आहे हो. ऐका, थोडं बाहेर या ना. अहो, थोडं बाहेर या. दार तर उघडा ना.
काय झालं मॅडम?
अरे तुम्ही झोपला होतात का?
हो मॅडम, नाईट ड्युटी संपल्यावर आत्ता कुठे येऊन झोपू शकलोय मी.
अरे बापरे! अच्छा, ते माझ्या किचनमध्ये ना उंदीर आलाय, तुम्ही त्याला पळवून द्याल का? हो ना.
किचनमध्ये उंदीर आहे?
अ, हां, लवकर या ना.
अच्छा चला बघूया आता. काय?
अ, लवकर या ना.
हां.
तो आहे त्या कबर्डच्या खाली, तिकडे.
ठीक आहे ठीक आहे मॅडम, मी पाहतो, तुम्ही या या बाजूला व्हा.
अ, अ.
आता एकतर उंदीर राहील किंवा मी. कुठे गेला?
तो आहे, तो आहे.
अरे मॅडम, कुठलाच उंदीर नाही आहे इथे.
अरे ते वालं कपाट उघडा ना.
अ? अ?
अ, अ, हं.
उंदीर याच्या आत पण शिरतो का? मॅडम इकडे पण नाही आहे.
तर मग तुम्ही ते वालं कपाट उघडून बघा.
तिथे? तुम्ही निश्चिंत राहा, मी येऊन पोचलोय ना.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, बघा बघा.
माझ्या हाती हा लागला तर मेला आता.
अरे माहिती नाही कुठे गेलाय हा.
इकडे आहे का? नाही इथे नाही.
तुम्ही एक काम करा, थोडं इकडे येऊन बघा बरं, कदाचित इकडे असेल.
अ? अ, अ, अरे इथे तर काहीच नाहीये
हं.
मॅडम.
हां, मिळाला का?
इथेच लपलाय तो.
अ, अ, हां.
घाई करू नका, मी पकडतो पकडतो.
अ, अ, अ.
हम्म, अरे ये ये, पाहिलं तुम्ही किती मोठा आहे हा.
छी, मला काय दाखवताय, उचलून बाहेर फेका.
ठीक आहे मॅडम, तुम्ही घाबरता काय, बाहेर फेकतो याला मी. अरे बापरे, किती मोठा आहे हा.
बापरे, अरे देवा. हं.
हां.
हां, हां.
बरं झालं बाहेर फेकला.
अरे बापरे! मॅडम,
हं. अ, हां.
उंदराचा विचार करून घाबरू नका मॅडम.
अहो, खूप धन्यवाद.
मी सरळ जाऊन चौकाच्या बाहेर त्याला फेकून आलोय.
हं. तुमचे खरंच खूप आभार आहेत.
काही हरकत नाही मॅडम.
हं.
तुम्हाला मदतीची कधीही गरज पडली तर सरळ मला बोलवा. मी तुमची मदत करीन.
हं. हो, नक्कीच. बसा ना, चहा पिऊन जा.
नाही मॅडम, पूर्ण रात्र झोपू नाही शकलो मी. उंदरामुळे सुद्धा माझी झोप मोडच झाली. मी रूमवर जाऊन थोडा वेळ झोपतो मॅडम.
ठीक आहे, तुम्ही जाऊन आराम करा. मला किचनमध्ये खूप काम आहे. मी जाऊन ते बघते.
ठीक आहे मॅडम.
तुम्ही आराम करा.
ओके. प्रकाश सर आहेत का?
अ, ते तर बाहेर गेले आहेत.
ते परत कधी येतील?
बस आता येतीलच ते.
हं. तर मी इथेच वाट पाहतो.
तुम्ही आत बसूनच वाट बघा ना.
नाही नाही ठीक आहे, मी इथेच वाट पाहतो.
हरकत नाही, आत या.
हं, ठीक आहे.
या.
त्यांना परत यायला खूप उशीर होणार आहे का?
त्यांना फोन करा ना.
Okay madam. Hello.
हा हॅलो आनंद, बोल ना, कुठे आहेस तू?
तुझ्या घरीच बसलोय.
ओ घरी पोहोचलास का? ठीक आहे, मी पाच मिनिटात येतो बघ.
ठीक आहे, मी वाट पाहतो.
Okay dear.
हं.
काय म्हणाले?
बोला की पाच मिनिटात येतो. तोवर वाट पाहायला सांगितलंय.
अच्छा असे?
हं.
अ, तर ठीक आहे ना, काही खाऊन घ्या.
नाही नाही, काहीच गरज नाही.
अरे काही लाजू नका. आज माझ्या नवऱ्याचा वाढदिवस आहे. स्पेशली त्यांची आवडती बिर्याणी बनवली आहे मी.
ओ, आज प्रकाशचा वाढदिवस आहे का?
<chuckles> हो ना.
तर मग चला आपण खाऊया.
<chuckles> बरं ठीक आहे.
<laughs>
हे घ्या.
हं. हं, बिर्याणीची टेस्ट एकदमच मस्त आहे.
अच्छा.
माझ्या आयुष्यात अशी बिर्याणी मी कधीच खाल्ली नाहीये.
खरंच?
लाखो रुपये दिल्यानंतरही अशी बिर्याणी मिळणार नाही.
अरे तुम्ही पण ना.
याचा स्वाद खूपच मस्त आहे, एकदम एक्सलंट.
<laughs> इतकं कौतुक कशाला?
हं, बापरे, एकदम मस्त. हं, हं.
<laughs>
बिर्याणी असली पाहिजे तर अशी.
<laughs>
हं. अशी बिर्याणी पुन्हा मला मिळेल का अजिबात माहीत नाही.
<chuckles> तुम्ही ना खूप कौतुक करताय.
बापरे.
<chuckles>
हं, हं, हं. खरं सांगतोय मी तुम्हाला, ही बिर्याणी एकदम मस्त आहे.
अरे तुम्ही पण ना, बास करा आता.
हं, हं.
<chuckles>
बापरे. हं. खरंच तुमच्या हातात जादू आहे.
हं.
हं, एकदम.
अहो धन्यवाद.
हं. <chuckles>
जरा विचारा बरं ते कधीपर्यंत येतंय?
हां, ठीक आहे, फोन करतो.
ओके.
हॅलो.
हा बोल यार.
तू कुठे आहेस यार?
सॉरी, अजूनपर्यंत काम नाही संपलं.
अजून किती वेळ लागणार आहे?
कमीत कमी अर्धा तास अजून लागेल.
हं,
एक काम कर यार, तू आता जा, मी उद्या येऊन भेटतो, ठीक आहे?
हं, ठीक आहे यार, काही हरकत नाही. ठेवतो, बाय.
Okay dear.
काय म्हणाले ते?
म्हणतोय की यायला उशीर होईल म्हणून.
ओहो!
त्याचं कामही अजून संपलं नाहीये, म्हणूनच उशीर होतोय.
असं आहे का?
चला मी नंतर येतो.
बरं ठीक आहे, काही हरकत नाही.
ओके, बाय.
बाय.
ठीक आहे, मी येतो.
बरं ठीक आहे.
हां.
काय हो तुम्ही पण ना, लंच टाईमला येणार म्हणाले होते. आता येताय तुम्ही.
हां, मी आता आलोय ना.
हं. ठीक आहे चला खाऊया.
हम्म. दिल दीवाना अ?
हं.
अ, <laughs> अ, अ, नो, हम्म,
<chuckles> कशी वाटली हो बिर्याणी?
हम्म, हम्म,
हं. फक्त हंच करणार का?
हम्म,
तुमच्यासाठी किती मेहनतीने बिर्याणी बनवली आहे मी. तुमच्या फ्रेंड आनंदलाच बघा, माझ्या हातची बिर्याणी खाऊन किती तारीफ केली त्यांनी माझी माहिती आहे?
अ,
बाप रे! अमृतसारखी आहे, अशी बिर्याणी मी कधीच खाल्ली नाही असं सगळं म्हणाले ते.
हम्म, हम्म,
तुम्ही थोडंसं जरा हसऱ्या चेहऱ्यानी छान झालाय म्हटलं तर काय तुमच्या तोंडातले मोती पडणार आहेत का?
अ, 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 हम्म, अ.
काय विचारते तुम्हाला, खा तुम्ही.